नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यात सिंहगड रोडवर वाहतूक कोंडीत काही काळासाठी अडकली ॲम्ब्युलन्स. अखेर नागरिकांनी आणि वाहनांनी बाजूला घेत करून दिली ॲम्ब्युलन्सला रस्त्यातून वाट. वाट काढणं झालं मुश्किल. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.